तर मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, जे श्रीनाथ केसरीचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानाचा Fortunerचा मानकरी आरत परत शर्यतीचा ब्रेकफेल बैज्या आणि सोबत पळाला हेलिकॉप्टर बैज्या. तर ब्रेकफेल बैज्याचे मालक आपल्या समवेत आहेत, म्हणजे राजू दादा पाटील, अ, ज्यांची मुलाखत सँडी दादाच्या मार्फत आपण पाहिलीच असेल. अ, दादा नमस्ते. अ, काय सांगाल, काय आनंद आहे आज?
नमस्ते.
चेहऱ्यावरती दिसतोय सर्व आनंद.
आज आम्हाला आज सगळ्यांच्या पुढं किंवा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जे आम्हाला बक्षीस मिळालं आणि इथं मुंबईमध्ये येऊन अ, मंत्रालयाच्या द- दारात जे आम्हाला बक्षीस मिळालं त्याचा एक वेगळाच आनंद आम्हाला आज मिळतोय.
बर.
चंद्रहार दादांनी हा आनंद आम्हाला मिळवून देण्यासाठी बरेच दिवस कष्ट घेतले आणि त्यातून मोठं मैदान अ, तयार केलं आणि त्यासाठी आम्हाला शेतकऱ्यांना मोठा चान्स दिला नाव कमवण्यासाठी आणि ही शर्यत आम्हाला एक वेगळेच लक्षात ठेवण्यासारखी वाटते.
दादा, व्यवसाय क्षेत्रात अ, तुमचं नाव आहेच, परंतु कुठेतरी नंदीचा आशीर्वाद कायम तुमच्या वरती आहे, हे कधी जाणवतं का तुम्हाला? म्हणजे असं
कसं आहे, आमचं दूध डेअरी व्यवसाय आहे, म्हणजे आमचं जनावर म्हणजे दैवतच असल्यागत आहे. का तर दूध उत्पादन म्हणा, आमचा गोठा वगैरे आहे, चार पाच बैल आहेत, बऱ्यापैकी शेती आमची त्याच्यावरच चालते आणि या जनावरांची जी मनापासून जोपासना केली जाते. आता आमच्याबरोबर माझे भाऊ आहेत, बाकीचे सहकारी आहेत आणि घरची मंडळी आहेत, ती बक्षिसासाठी आज सगळीजण इथं एक आनंदाच्या ह्याच्यात आलेले आहेत आणि त्याच्यापासून आम्हाला एक अ, परिवाराचा एक मोठा आनंद मिळतोय.
बर.
दादा, अ, आजचा जो समारंभ पार पडला त्या दिवशी सुद्धा अ, सुंदर असं मैदान झालं ना भूतो न भविष्यती, अ, भारतातलं सर्वात मोठं मैदान पार पडलं आणि त्याच धर्तीवरती आज बक्षीस वितरण समारंभ सोहळा पार पडला. काय सांगाल या दोन्ही अ, कार्यक्रमांच्या विषयी?
हा जो सोहळा पार पडला तो आमच्या म्हणजे अपेक्षेपेक्षा फार मोठा झाला असं आम्हाला वाटतं. याच्यापूर्वीची बक्षीस आम्ही भरपूर पटकावलीत, दोन लाख, चार लाख, पाच लाख अशा पद्धतीची झाली. पण आज Fortuner म्हणा, थर म्हणा, हे एक बक्षीस एक आम्हाला वेगळंच वाटण्यासारखं आहे. आम्ही सगळेजण, आमचे मित्रवर्ग सगळे बेलवडीहून बरेचसे शेतकरी वर्ग आज ह्या आनंद सोहळ्यास उत्सुकपणे इथं हजर आहोत. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आम्हाला मिळालं ह्याचा एक वेगळाच आनंद आहे आणि आमचा बैल ह्याच्या पुढेही ह्याच पद्धतीनं काम करेल आणि त्याची ती अ, पळण्याची जी लक्षणं आहेत ती त्या पद्धतीची आम्हाला दिसून येतात.
जेव्हा उपमुख्यमंत्री अ, या- एकनाथ दादा शिंदे अ, यांनी पुकारलं ब्रेक फेल बैज्या, त्यावेळेस प्रेक्षकांमधून हेलिकॉप्टर बैज्या आणि ब्रेक फेल बैज्या या प्रेक्षकांमधून एक अ, एक अ, चाहत्यांचं म्हणजे प्रेम दिसून आलं, त्याविषयी काय सांगाल?
चाहत्यांना त्या भागातला हा बैल आमचा पहिल्यापासून थोडा प्रसिद्धच आहे. त्यात हे मैदान अतिशय वेगळ्या पद्धतीनं कोणतीही चूक न करता एक अंतर टाकून, ठराविक अ, विषयाचं अंतर टाकून त्यानं सगळ्यांचं मन जिंकलंय आणि त्याचा आनंद मला हॉलमध्ये दिसून येता. प्रत्येकाने त्या बैलांची नावं अ, मुख्यमंत्र्यांनी घेतल्यावर मोठा जयघोष दाखवून दिला. ह्यात फार मोठा आनंद आम्हाला Fortunerपेक्षाही झालेला आहे.
दादा, पुढच्या वर्षीची बीएमडब्ल्यूच्या मैदानाची तयारी कशी असेल?
पुढच्या वर्षी मैदानासाठी ही एक आता प्राथमिक चाचणी झाली आणि बी एम डब्ल्यू साठी आम्ही अतिशय प्रयत्न करून आम्ही नक्की पुढच्या वर्षीचं जिंकू असा एक आत्मविश्वास आमच्यामध्ये निर्माण झाला आहे आणि याहीपेक्षा जादा तयारी करून आम्ही ते मिळवणारच असं सांगू शकतो.
दादा, ही जोडी पळवाविषयी असं का निर्णय झालेला काय म्हणजे या या- यापूर्वी हा
असं काय असणार नाही. प्रत्येक वर्षी प्रत्येक बैलाचं त्याची व्यायाम, त्याची राहण्याची, त्याचं आजारीपण, त्याचं खाणं ह्या सगळ्या गोष्टीवर अवलंबून असते.
बर.
प्रत्येक वेळा जोडी फोडली पण जाते आणि जोडली पण जाते.
बर.
असं पुढच्या वर्षी कुठला बैल जोडीला असणार हे काय सांगू शकत नाही, परंतु बऱ्यापैकी ही जोडी टिकून राहावी आणि आम्हाला ह्यात असंच यश मिळावं ही आमची अपेक्षा आहे.
बर.
दादा, तुम्ही अ, पश्चिम महाराष्ट्रातील अ, एक आदर्श उद्योजक आहात आणि Fortuner जिंकली, एवढ्या मोठ्या मैदानात प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलाय. समाजामध्ये फिरत असताना कशा पद्धतीनं प्रतिक्रिया येत आहेत?
समाजामध्ये कसं आहे, पूर्वीपासून आमच्या जवळजवळ पंधरा ते वीस वर्ष झालं आम्हाला व्यवसाय व शेत शेती आणि शर्यती क्षेत्रात आमचं नावच आहे. त्यामुळे बऱ्यापैकी लोकांचं कौतुक तर दिसूनच येत आहे. आमची जी पळवण्याची रास्त पद्धत म्हणा, जे चाकुरीबद्ध जीवन आणि हे सगळं चांगल्या पद्धतीचा खेळ, ह्यातून रिस्पॉन्स भरपूर मिळतोय. आणि त्यामुळे आज येत असताना सांगलीहून जवळजवळ दोनशे लोक आमच्या बरोबर आलेत आणि त्यातून समाजाचा आम्हाला प्रतिसाद चांगला मिळतोय असं वाटतंय.
ज्या पद्धतीनं आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी अ, व्यासपीठावरती बोलवून अ, तुमचा सन्मान केला दोन्ही बैलगाडी मालकांचा, तो तुमच्यासाठी क्षण कसा होता?
तो क्षण म्हटलं तर आज एका बैलापासून आम्ही भरपूर मोठा उद्योग केला, बरेचसे सामाजिक कार्यक्रम उपक्रम केले, पण त्याहीपेक्षा आज बैलाने एवढ्या मोठ्या उंचीवर आम्हाला नेऊन ठेवलं आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जे आमचा सत्कार मिळाला ते आज आमच्या मनात कायम कोरून ठेवावं असं वाटण्यासारखं आहे.
बर. ब्रेकफेल बैज्यासोबत पाहिला हेलिकॉप्टर बैज्या, हेलिकॉप्टर बैज्याविषयी जरा दोन शब्द सांगा. अं, कशा पद्धतीने पळ वाटतो तो त्या बैलाचा?
हेलिकॉप्टर बैजा आणि शिवाय शर्यतीमध्ये दोन्ही बैले पळाल्याशिवाय किंवा दोन्ही बैलांची साथ एकमेकाला असल्याशिवाय ही शर्यत जिंकली जात नाही. आमचा जेवढा बैल पळतो तेवढाच त्याचा त्याचीही साथ मिळाली किंवा त्याच्याबरोबर आमच्या बैलांना साथ दिली. दोन्ही बैलांच्या जीवावरच हे मैदान घेतलं गेलंय आणि नाव कमवलंय. आमच्या दोघांचंही मालकांचं अतिशय मनापासून त्या दोन्ही जनावरांच्यावर कौतुकास्पद लक्ष आहे.
हा एवढा मोठा विजय कुणाला समर्पित कराल?
हा एवढा मोठा विजय आमच्या सर्व संगडी लोकांना, त्याच्यापासून बरेचसे बैलांची सेवा देणारे आमचे शकील तांबळे म्हणून आहेत, डॉक्टर्स आहेत, शिवाय त्याची उसाबर करणारा गडी पण आहे, शिवाय आमचे घरचे भाऊ वगैरे सगळेजण आम्ही त्याच्यासाठी राबत असतो आणि हे पूर्ण श्रम सगळ्यांसाठी आहे.
दादा, असेच कायम गुलालात राहा. तुमचं खूप खूप अभिनंदन. पुढच्या वर्षी सुद्धा तुम्ही या सन्मान सोहळ्याला उपस्थित राहणार असं मनामध्ये आम्ही अ, धरूया. धन्यवाद दादा.
धन्यवाद.